नमस्कार, जय हरी. Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आवश्यक वस्तू घेऊन कडा कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व जाती धर्माच्या व्यापाऱ्यांनी मुंबईला जाण्याचं ठरवलं आहे. तर ऐकूयात आपण इथल्या या मराठा सेवकांच्या प्रतिक्रिया.
मुंबई येथील बांधवांना शिदोरी घेऊन चाललेले आहेत, तरी या ठिकाणी आपण काही व्यापाऱ्यांच्या मुलाखती घेणार आहोत. यामध्ये कडा येथील प्रसिद्ध व्यापारी हमीद सेठ यांचे काय म्हणणे आहे ते थोडक्यात सांगा. आपण कशासाठी चालला आहात?
आम्ही शिदोरी घेऊन चाललो आहे मुंबईला, म्हणून जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी.
आणि आरक्षणाच्या विषयी तुम्ही त्या ठिकाणी थांबणार आहात का?
नाही, थांबणार नाही आम्ही. आम्ही एक दोन दिवस थांबणार आहे. आम्ही जे चालवलेले मटेरियल आहे ते तिथं वाटणार आहे, वाटप करणार आहे. पाणी, बुंदी आणि चिवडा.
साधारणतः किती तुम्ही बुंदी आणि चिवडा चालवला?
15,000, साधारणतः 14-15 हजार लोकांना पुराय चालेल.
धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहिलं, कडा येथील सर्व व्यापारी मंडळ या ठिकाणी मुंबई येथे शिदोरी घेऊन चाललेले आहे. तरी मुंबई येथील जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आष्टी परिसरातून बीड जिल्ह्यातील कडा येथील बांधव चाललेले आहे. सरपंच दीपक कर्डिले आपल्याशी दोन शब्द बोलणार आहेत. सांगा आपण.
सर्वप्रथम कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष हमीद शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे प्रथम मी कडा नागरिक या नात्याने सर्व मराठाचे सर्व सेवक आहेत त्यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो, त्यांचे धन्यवाद मानतो. कारण की त्यांनी 15,000 जणांचं पुरेल एवढं अन्नधान्य त्यांना मुंबईला इथे घेऊन चाललेत आणि ते स्वतः जातील तिथं. सर्व समाजातील लोकल तिथं आहेत, मराठा समाजातील, त्यांना हे पुरेल एवढं अन्नधान्य ते तिथे घेऊन चाललेलं आहे. सर्वांचे मनापासून असे धन्यवाद. सर्वांना विनंती की अशी सर्व सहकार्य मनोजदादा जरांगे पाटलांना करावा एवढीच विनंती. धन्यवाद.
आणि हे बांधव आता मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी हे वाटप करतायत.
चला घ्या, चला, चला घे बाबा, चला. थोडं राहिलं बर का, खंडेराची भाजी.
चिवडा भारीच.